Igatpuri तालुक्यातील टाकेद बुद्रुक येथे शिक्षकी पेशाला काळिंबा फासणारी घटना उघडकीस आली आहे. शाळेच्या मुख्याध्यापकानेच शिक्षकाच्या मदतीनं 13 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याचं समोर आलंय. घोटी पोलिसांना माहिती समजल्यानंतर रात्रीच मुख्याध्यापकाला अटक करण्यात आली आहे. सहावीत शिकणाऱ्या 13 वर्षीय विद्यार्थिनीवर मुख्याध्यापकाने वर्ग शिक्षकाच्या मदतीनं अत्याचार केल्याची संतापजनक घटना घडली आहे. वर्ग शिक्षकानं मुख्याध्यापकाच्या सांगण्यावरून पीडित मुलीला शुक्रवारी दुपारी मुख्याध्यापकाच्या घरी नेलं. यानंतर त्याने अत्याचार करून मुलीला घरी पाठवून दिलं. पीडित मुलीला त्रास होत असल्यानं कुटुंबातील व्यक्तींनी घोटी पोलिसांना माहिती दिली. यानंतर पोलिसांनी तात्काळ ॲक्शन घेत दोघांना अटक केलं आहे. तर या घटनेनं इगतपुरी तालुक्यात मोठी संतापाची लाट उसळली आहे. घोटी पोलीस या प्रकरणाची सखोल चौकशी करत आहेत. ही घटना अतिशय संतापजनक असून मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. प्रतिनिधी शांताराम भांगे, MH Marathi, Igatpuri.